जिल्हा परिषद शाळा नांदगाव तर्फे मनोर येथे आज 19 जुलैला एक सुंदर आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा उपक्रम राबवण्यात आला. दप्तरमुक्त आनंददायी शनिवार या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतात नेऊन भात लावण्याचा म्हणजेच आवणीचा अनुभव देण्यात आला. हा उपक्रम सविता श्रीपत कांबडी यांच्या शेतात पार पडला. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाणथळ शेतात पाय ठेवून भात लागवडीच्या प्रक्रियेचा अनुभव घेतला. त्यातील मेहनत, शिस्त आणि सहकार्य याचे महत्त्व समजून घेतले. केवळ पुस्तकी ज्ञान न देता श्रम संस्कार आणि शेती संस्कृती यांचा संगम साधणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मनावर कायमचा ठसा उमटवणारा ठरला. आजच्या शहरीकरणाच्या युगात अनेक विद्यार्थी शेतीपासून दूर गेले आहेत. त्यांच्या आई वडिलांनी शेतात किती मेहनत करून त्यांच्या शिक्षणासाठी पायाभूत सुविधा उभारल्या याची जाणीव अनेकांना नसते. हा उपक्रम विद्यार्थ्यांना त्या कष्टाची जाणीव करून देतो आणि शेतीपूरक व्यवसायाची समजही निर्माण करतो. या उपक्रमात शाळेचे शिक्षक नितीन भोये, आरिफा सोदागर, विलास भुयाळ यांची विशेष उपस्थिती लाभली. याशिवाय शाळेतील खिचडी शिजवणाऱ्या कविता सालकर यांनीही विद्यार्थ्यांना घरगुती गरम जेवणाची सोय करून दिली, जेणेकरून त्या दिवसाचा दिवस केवळ शिकण्याचा नव्हे तर आनंदाचा आणि एकत्रेचा अनुभव ठरावा. एकंदरीत दप्तरमुक्त आनंददायी शनिवार उपक्रमातून विद्यार्थ्यांना शेती, कष्ट, श्रम, सहकार्य आणि परिश्रमाचा खरा अर्थ शिकण्याची संधी मिळाली. शिक्षण म्हणजे केवळ वर्गातील पुस्तकाचं ज्ञान नसून वास्तवाशी नातं जोडणारं आणि संस्कार देणारं माध्यम आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.